नमस्कार मित्रांनो, Smart gk guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुमच्यासाठी दररोज दहा gk प्रश्न घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन दहा प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, जगातील पहिली उडणारी कार विकसित करणारा देश कोणता आहे? पर्याय आहे ए जपान, बी अमेरिका, सी भारत, डी चीन. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे, जगातील पहिली उडणारी कार विकसित करणारा देश अमेरिका हा आहे. पुढचा प्रश्न आहे, चीनची भिंत पूर्ण होण्यासाठी किती वर्ष लागली? पर्याय आहे ए एक हजार वर्ष, बी दोन हजार वर्ष, सी तीन हजार वर्ष, डी चार हजार वर्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे, चीनची भिंत पूर्ण होण्यासाठी दोन हजार वर्ष इतका वेळ लागला. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी सलग सहा दिवस श्वास रोखू शकतो? पर्याय आहे ए साप, बी बेडूक, सी विंचू, डी उंदीर. तर याचे बरोबर उत्तर आहे, विंचू हा प्राणी सलग सहा दिवस श्वास रोखू शकतो. पुढचा प्रश्न आहे, भारताची तलवार म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? पर्याय आहे ए पाकिस्तान, बी श्रीलंका, सी इस्रायल, डी रशिया. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारताची तलवार म्हणून इस्रायल या देशाला ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील कोणते ठिकाण चंद्रावरून स्पष्टपणे दिसते? पर्याय आहे ए लाल किल्ला, बी ताजमहल, सी चारमिनार, डी चीनची भिंत. तर याचे बरोबर उत्तर आहे, पृथ्वीवरील चीनची भिंत चंद्रावरून स्पष्टपणे दिसते. पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड सर्वाधिक प्रमाणात ऑक्सिजन निर्माण करते? पर्याय आहे ए कडुलिंब, बी आंबा, सी पिंपळ, डी तुळस. तर याचे बरोबर उत्तर आहे, पिंपळ हे झाड सर्वाधिक ऑक्सिजन निर्माण करते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाचा उपयोग चप्पल स्वच्छ करण्यासाठी केला जातो? पर्याय आहे ए चिक्कू, बी केळी, सी मोसंबी, डी संत्री.
तर याचे बरोबर उत्तर आहे, केळी ह्या फळाचा उपयोग चप्पल स्वच्छ करण्यासाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? पर्याय आहे ए सीताफळ, बी आंबा, सी मोसंबी, डी सफरचंद. तर याचे बरोबर उत्तर आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ आंबा हे आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक विकला जाणारा साबण कोणता आहे? पर्याय आहे ए लक्स, बी लाईफबॉय, सी डेटॉल, डी रिन. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारतात सर्वाधिक डेटॉल हा साबण विकला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या राज्यात फक्त दोन जिल्हे आहेत? पर्याय आहे ए दिल्ली, बी आसाम, सी गोवा, डी केरळ. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारताच्या गोवा या राज्यात फक्त दोन जिल्हे आहेत. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी सर्वाधिक वेळ उभा राहू शकतो? पर्याय आहे ए घोडा, बी हत्ती, सी वाघ, डी शेळी. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन दहा प्रश्नांसोबत.